नमस्कार, माझं नाव ज्योती लांडगे आहे आणि आज काही नाही, असंच गप्पा मारू म्हटलं महिलांशी. नवरा बाहेर गेलेला आहे, मुलगा बाहेर गेलेला आहे आणि एकटीच आहे घरामध्ये. तर I love this space. खूप छान वाटतं माहिती आहे का मला. एकटे राहणं पण कधी कधी खूप छान वाटतं नाही? ची पी ची पी असते सगळीकडे. आज मस्तपैकी सुट्टी पण घेतली, ऑफिसला गेले नाही आणि आता नवरा बाहेरून जेवून येणार आहे, मुलगा बाहेरून जेवून येणार आहे. तर मी एकटी मजा करणार आहे आज, खूप मजा करणार मी आज. काय करू बरं आता ना, मला खूप छान वाटतंय खरं. आणि एकटीबरोबर राहणं पण किती गमतीशीर असतं नाही? आपल्याला वाटतं आपल्याला खरं म्हणजे सगळे माणसं पण हवी असतात, पण कधी कधी स्पेस पण पाहिजे असतो ना आपल्याला. काय करू, गाणं म्हणू का? गाणं येतं का पण मला? खूप वर्ष झाले मी गायलेच नाही. संसाराच्या या रगाड्यात आणि नोकरी आणि मुलं आणि हे आणि ते. कोणतं गाणं बरं आता आठवत नाही आहे कोणतं गाणं. पूर्वी खूप गाणी म्हणायची हा मी, खूप छान. आनंदाची डोही आनंद तरंग आनंदाची बघा काय सूर आहे, काय ताल आहे, काही लागे ना. आता काय करावं बरं? खरं गाणं यायचं मला, मी म्हणायचे, आता विसरले वाटतं, काय माहिती. खरं प्रॅक्टिस करायला हवी होती मी, पण नाही झालं ते. इने how सगळं संसार सांभाळता सांभाळता, नोकरी सांभाळता सांभाळता आवडीच विसरून गेले वाटतं मी. काही नाही, हातात मोरपीस आलं अचानक, असं माझ्या हातात येऊन पडलं ते. <laughs> आणि हो हो, ते एक गाणं आहे नाही का, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. पुढचे काही येत नाही, एवढंच येतं आम्हाला, इतकंच लक्षात आहे. बघा सगळं विसरून गेले. आता मला काय वाटतंय की मी काहीतरी माझ्यासाठी बनवावं. हां, स्वयंपाक नाही पण काहीतरी छान खायसाठी बनवावं. माझ्या आवडीची भाजी मला वाटते की मी बनवावी. आवडीची भाजी म्हटलं तर विचार करण्यासारखीच गोष्ट आहे खरं. मला माहिती आहे माझ्या मिस्टरांना कोणती भाजी आवडते, माझ्या मुलाला कोणती आवडते, माझ्या घरातल्या सगळ्यांच्या आवडी मला माहिती आहे. पण मला कोणती भाजी आवडते? अरे बापरे, मी तर विसरून पण गेले मला कोणती भाजी आवडते. बऱ्याचशा महिलांचं असं होत असेल नाही की कोणती भाजी आवडते, लक्षात आहे का बघा जरा. मला आत्ता सुचलं ते की अरे आपण विसरून गेलो मला कोणती भाजी आवडते. कारण नवऱ्याला आवडते, मुलाला आवडते, बाकीच्यांना आवडते तीच भाजी मी करते. आणि त्यांना विचारलं तरी त्यांच्या आवडीच्याच भाज्या ते सांगतात, त्यातलंच मी खाते. मला लक्षात नाही आहे माझी भाजी कोणती आवडती आहे आणि ते खूप वाईट आहे. फक्त नाही, ही परिस्थिती मीच ओढून घेतलेली आहे, माझ्यामुळेच झालेलं आहे. असं काही कुठे बंधनं नव्हते, घरात पण बंधनं नव्हते, किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे ह्या गोष्टी आठवायचा प्रयत्न पण नाही केलेला मी, किंवा माहिती नाही काय आवडतं मला. आता जरा विचार करावा लागेल, आता काहीतरी भन्नाट करू, काहीतरी खाऊ, किंवा जाऊ दे बाहेरून पण मागू नको, पण बाहेरून नको, परत ते आहेच ना, लठ्ठपणा येतो आहे, साखर बंद करायची आहे, सगळी बंधनं पण ती पण आहेत ना महिलांना, हार्मोनल चेंजेस पण आमच्यातच होणार, सगळं होणार, आम्हीच लठ्ठ होणार, आम्हीच सगळं करायचं, आम्ही औषधं घ्यायचे, आम्हाला टेन्शन येणार, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही नाही, आम्हाला येणार म्हणजे काय, आम्ही ओढवून घेतलेलं आहे. मला असं वाटायला लागलं आता की आपण हे सगळं ओढवून घेतलेलं आहे, आपल्याला कोणी नकारलं नव्हतं, आपण मागितलंच नाही, मागितलं नाही आपण, वेळ मागितला नाही, आपण बऱ्याच गोष्टी मागितल्या नाही म्हणून आपल्याला नाही मिळाल्या, असं मला आता या क्षणी शांतपणे जेव्हा विचार करते आहे त्यावेळेला मला जाणवतं आहे. अरे हो, माझं पुस्तक पण एक वाचायचं राहिलेलं आहे, खूप छान पुस्तक आणलेलं आहे वाटतं मी, अरे ते पण एक वाचायचं राहिलं आहे माझं, मला ते पण आता वाचावं म्हणते. छान छान व्हिडिओ बघणार आहे मी, आणि मी काम अजिबात नाही घरातलं करणार, जाऊ दे, मला कंटाळा आला किती वर्ष मी जाऊ, मी नाही काम करणार आता, मी आज तर नाहीच, काहीच नाही काम करणार मी आज, काही करणार नाही, मी शांतपणे बसून राहील. एकदा माहिती मला वाटलं होतं की मी टपरीवर पान खाणार आहे, मी गेले होते, मी गपचूप गेले, आणि पण माझ्या गावात नाही गेले हां, तेवढी हिंमत नाही झाली माझी. वाटू शकतं ना, टपरीवर जायचं मस्तपैकी पुरुषांसारखं असं मस्तपैकी हात ठेवून उभं राहायचं आणि पान खायचं. गंमत आली आहे माहिती, खूप गंमत आली. तो फोटो पण मी काढलाय पण कोणाला दाखवलं नाही. <laughs> मजा आली मला तिथे, खूप मजा आली. छोट्या छोट्या गोष्टी असतात ना आपल्या, ज्या आपण करू शकतो खरं, पण करत नाही. का करत नाही माहिती नाही. म्हणजे हे काय म्हणेल, तो काय म्हणेल, कोणी काही म्हणेल का, माझ्या उगीचच प्रतिष्ठेच्या मोठ्या गोष्टींचं वलय माझ्या आजूबाजू मला असं वाटतं मी गुंडाळून ठेवलं आणि त्या लाईक मकडी नाही का, मकडी असते ना, म्हणजे कोळ्याचं जाळं असतं, ते कसं तो कोळी स्वतःभोवती तो विणत विणत जातो आणि त्याच्यातच अडकून जातो, तशी अवस्था माझी म्हणजे महिला म्हणून झाली आहे असं वाटतं मला. आणि अशा बऱ्याच महिलांची झाली असावी असं मला पण आता ह्या क्षणी वाटत आहे. कदाचित असं असेल का नाही असेल, पण माहिती नाही. स्कॉलर होतो तेव्हा शाळेमध्ये काय शान असायची माझी, कॉलेजमध्ये शानदार लाईफ जगलो आम्ही. माहेरी मजा होती, सासरी पण काही कमी मजा नव्हती. पण मग ह्या सगळ्या प्रपंचामध्ये EMI भरणं आलं, सगळं आलं, परत नाही का ते पैशाच्या मागे धावणं आलं. हो, धावता धावता, पैशाच्या मागे धावता धावता किती वर्ष निघून गेली समजलं सुद्धा नाही असं म्हणतो, पण नाही समजलं आहे, खूप वर्ष निघून गेली आहे. आणि हो, होरपळून पण निघतो माणूस. बायकांच्या बाबतीत तर जास्त होतं हे. सगळे उन्हाळे पावसाळे सगळ्यांनाच पाहायला लागतात ते सगळे संकटं येतात जातात, होरपळून निघतो आपण, पण पुन्हा तेजस्वी होतो आपण. चांगलं काय म्हणूया, येस, पण ते यायला पाहिजे होते. तेवढी संकटं आली नसती तर तेवढे आपण कणखर होत नाही. आता आपण एकदम कणखर झालेलो आहोत. आता आपण एकदम छान पद्धतीने कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. पण नेहमीच काही सुपर वुमेन असतोच असं काही नाही. त्याच्यामुळे भावभावनांना पण आपलं तेवढं महत्त्व दिलं पाहिजे. आपण रडलं पाहिजे, हसलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे आपण. We are not super women. हे सगळं मी करू शकेल असं काही नाही. काही करू शकेल, काही नाही करू शकणार, त्यात काय एवढं. ठीक आहे. <laughs> आता मात्र मी व्हिडिओ बंद करते. आता मला मजा करायची आहे ना. काय करायची, मजा करायची, मजा करायची, काय करायचं. हा, तुम्ही करून बघा एकदा. या सगळ्या ज्या गोष्टी आपण सांगतोय ते करून बघा आणि सांगा कसं वाटतं ते. चलो फिर, बाय.